महाराष्ट्राच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीप्रमाणे आज जयंती आहे आणि सर्वच राज्यभरामध्ये ही जयंती साजरी केली जाते. पाहायला गेलं तर ठिकठिकाणी चौका चौकात ही जयंती साजरी करून शिवरायांबद्दलचं जे प्रेम आहे, जे आदर आहे ते व्यक्त केले जातं. पाहायला गेलं तर विविध प्रकारचे जे कपडे आहेत ते परिधान करून त्यासोबत महाराजांसाठी जी काय प्रेरणा आहे ती दाखवण्यासाठी चौका चौकात हे जे महाराजांचे जे समर्थक आहेत ते या ठिकाणी येऊन आपली जयंती साजरी करत आहेत. आपण या संदर्भात काही आपल्यासोबत लोक आहेत जे त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊयात का तिथीप्रमाणे ही शिवजयंती का साजरी केली जाते.
आम्ही शिवजयंती गेल्या 6-7 वर्षापासून चालू केलेली आहे मोठ्या उत्साहात आणि इथून पुढे जोपर्यंत सूर्यचंद्र तारे आहेत तोपर्यंत आम्ही साजरी करत राहणार. ही परंपरा हमेशा हमेशासाठी हे करणार. शिवप्रेमी आहोत आम्ही आणि आमच्या माध्यमातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या माध्यमातून ही शिवसेनेची परंपरा हमेशा चालू राहणार. मी मुंबईकरांना आव्हान हेच आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात आम्ही हे करतो, आमचा उत्साह बघून तसंच तुमचा उत्साह पाहून तुम्ही दर्शनाला या आणि आम्हाला साथ द्या. आम्ही शिवप्रेमी, तुम्ही शिवप्रेमी आहात, त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला साथ घालतोय की तुम्ही दर्शनाला या.
टिळकांनी जो काही स्तुत्य कार्यक्रम राबवले त्यापैकी एक आपली शिवजयंती. लोकांच्यापर्यंत शिवाजी महाराजांनी जे काही कामं केली त्या अनुषंगानं सर्वांना ते पोहोचलं पाहिजे आणि त्या पद्धतीने लोकांनी वागलं पाहिजे, हे पण स्तुत्य आहे.
आज कशा प्रकारे इथे उपक्रम तुम्ही साजरा करता या ठिकाणी?
या ठिकाणी आम्ही सर्व मिळून एकत्र येऊन ही शिवजयंती आम्ही साजरी करतो. वाशी विभाग, बाकीचे सगळे विभागही या ठिकाणी येतात, पण ही शिवजयंती ही वाशीपुरती मर्यादित आहे, पण बाकीच्या लोकांनी इथे येऊन घ्यायला हरकत नाही.
महाराजांबद्दल तर प्रत्येक नागरिकांच्या मनात अत्यंत प्रेम आहे. 400 वर्ष उलटून गेले तरी त्यांच्याविषयी भावना, आदर, प्रेम सगळं काही आहे. त्याच्यामुळं वाशीमध्ये सगळ्यात उत्साहामध्ये ठाकरे गटाचे सगळे पक्ष, आमचे महिला आघाडी असो, पुरुष वर्ग असो, सगळे उत्साहामध्ये चांगल्या प्रकारे साजरी करतात. रोषणाई केली आहे, ढोलपथक आहे संध्याकाळी आणि खूप सारा असं पोवाडा आहे आणि खूप चांगले असे प्रोग्राम आहेत, छान आहेत असं.
सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की हे आमचं 5वं वर्ष आहे. रायगडावरून आम्ही एक शिवज्योत इथं घेऊन येतो. महाराजांचं एक ज्या भावना आहेत महाराजांच्या, महाराजांनी जे केले आतापर्यंत जे कार्य आहे त्याचे एक शिवज्योत आम्ही इथे घेऊन येतो आणि 5वं वर्ष आहे. आमच्यासोबत दिलीप चरवड साहेब आहेत, राहुल देशमुख आहेत, आमचे बरेच पदाधिकारी आहेत याच्यामध्ये आणि मोठ्या उत्साहामध्ये वाशीमध्ये कार्यक्रम साजरा केला जातो.
गेली 5 वर्ष आम्ही इथे शिवजयंती साजरी करतोय. आम्ही रायगडावरून ज्योत आणतो प्रत्येक वर्षी सालाबादप्रमाणे, ह्याही वर्षी आम्ही आणली आणि इथे चांगले आम्ही प्रोग्राम आयोजित केले आहेत. पोवाडा आहेत संध्याकाळी. अनेक असे प्रोग्राम आम्ही प्रत्येक वर्षी साजरे केले जातात. तिथून रोषणाई जे असतात, महाराजांचा पुतळा डेपोजवळ, त्यांच्या इथे आम्ही रोषणाई वगैरे करतो. अशा प्रकारे प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या प्रकारचे असतात. आज आम्ही ह्यावेळेसची आम्ही शंकर देवांचा आम्ही स्थापना दाखवलेली आहे आज सजावट. प्रत्येक वर्षी आम्ही वेगळे वेगळे डेकोरेशन असतात आमचे.
आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे आणि या जयंतीनिमित्त आज सारा देश नाही सारा जग आज शिवजयंती साजरी करत आहे. आणि या आमच्या जाणत्या राजाची शिवजयंती म्हणजे हा खरं तर आपला पाडवा, दसरा, दिवाळी असते आणि त्याचप्रमाणे आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सर्व शिवसैनिक पदाधिकारी आज वाशी शिवाजी चौक येथे ही दिमागदार शिवजयंती येथे साजरी करत आहोत. संध्याकाळी ढोल पथक आणि मोठ्या उत्साहात सगळे भाविक वाशीकर इथे दर्शनाला येतील. आताच पूजा झालेली आहे, महाराजांना हार घालून आज पूजा केलेली आहे. सगळे आमचे जुने शिवसैनिक सगळे आज इथे जमलेले आहेत.
नागरिक म्हणून म्हणजे भरपूर एक श्रद्धेची आणि प्रेमळ भावना आहे, कारण की मागच्या 5 वर्षापासून हे साजरा केलं जातं. आम्ही दरवर्षी बघतो की रायगडावरून ज्योत आणली जाते. सकाळी सकाळी जातात ते लोक, मग तिकडे आदल्या दिवशी जाऊन सकाळी तिकडे थांबतात, बरोबर विधी अनुसार सगळं करतात, मग इकडे आणतात, मग त्यानंतर मग इकडे ज्योत पेटवली जाते, पूजा केली जाते. त्याप्रमाणे भरपूर चांगली गोष्ट आहे. आजकाल बघितलं गेलं तर तिथीप्रमाणे भरपूर जण करत नाहीत, त्यामुळे हे एक रियालिटी आहे जे लोकांना जास्त माहिती नाही, जे सामान्य नागरिकांच्या मनात नाही, जे त्यांच्या भानात पण नाही. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आपल्या संघटनेच्या माध्यमातून जे हे दरवर्षी साजरा केलं जातं ते खूप चांगलं आहे. ह्याच्यामुळे जी युवा पिढी आहे माझ्यासारखी व माझ्यापेक्षा लहान, त्यांना पण भरपूर काही समजण्यात येतं की एक जी गव्हर्नमेंटनी किंवा आपल्या शासनाने दिलेली तारीख आहे ती तारीख बरोबर नव्हे, तर ही तारीख जी आहे तिथीप्रमाणे तीच बरोबर आहे आणि त्याप्रमाणेच करायला पाहिजे. पण आता काय घडामोड आणि कशामुळे केलं जातं त्याचं आपण काही म्हणू शकत नाही. पण नागरिक म्हणून ही फारच आस्थेची भावना येते जेव्हा आम्ही बघतो की लहान लहान मुलं, शाळेतली मुलं पण थांबून 5 मिनटं नतमस्तक होऊन छत्रपती शिवाजी महाराजांना नतमस्तक होतात, त्यांचा आशीर्वाद घेतात आणि स्वतःच्या जीवनाची पुढचाल पण एका डिसिप्लिननी, एका इंटिग्रिटीने करतात.
तर आपण पाहू शकता की छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीप्रमाणे जयंती ही सर्वच धूमधडाक्यामध्ये साजरी केली जाते आहे. आज दिवसभर या संदर्भात कार्यक्रम असणार आहेत आणि शिवरायांचे जे इतिहास आहे, जो इतिहास जिवंत राहण्यासाठी सर्वच तरुणांनी यामध्ये शिवजयंती निमित्त कार्यक्रम आयोजित केले पाहिजे. जे आपले लहान मुलं आहेत त्यांना शिवरायांच्या इतिहासाबद्दल सांगितलं पाहिजे, असं या काही जे नागरिक आहेत त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. Ritam Marathi साठी मी आकांक्षा देशमुख, मुंबई.